आपल्याला माहिती आहे की ज्यावेळी रामायणामध्ये हनुमानजींना लंकेमध्ये जायला सांगितलं, हनुमानजी म्हणाले एवढा मोठा समुद्र आहे, मी लंकेमध्ये कसं जाणार? हनुमानजींना लक्षातच नव्हतं त्यांच्यामध्ये काय शक्ती आहे. आणि मग त्यावेळी हनुमानजींना सांगितलं, अरे हे बजरंगबली, तू तो व्यक्ती आहे ज्यांनी बालपणी सूर्याकडे झेप घेतली आणि सूर्याला गिळण्याची शक्ती तुझ्यामध्ये आहे, ती शक्ती तू विसरलाय. आणि ही शक्ती सांगितल्याबरोबर त्यांनी हनुमान उडी घेतली, थेट लंकेमध्ये गेले आणि लंकेला आग लावूनच परत आले. ही हनुमानजीची शक्ती आपल्यापैकी प्रत्येकामध्ये या ठिकाणी आहे. फक्त त्या शक्तीची आठवण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण करून देतो. सरकार तर मदतीला उभा आहे, पण परिवर्तन तुम्ही घडवणार आहात. सरकार तर तुमच्या पाठीशी आहे, पण परिवर्तनाची ताकद तुमच्या मनगटात आहे. एकदा या ताकदीचा अवलंब करा, या ताकदीचा आविष्कार दाखवा आणि मला विश्वास आहे या ग्राम समृद्धीच्या अभियानातनं एक बदललेला सक्षम महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्रामध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालेला आपल्याला पाहायला मिळेल. अशा प्रकारचा महाराष्ट्र घडवण्याकरता या अभियानाची सुरुवात आपण केली आहे. देशाच्या इतिहासातलं हे पहिलं अभियान आहे की ज्या अभियानामध्ये पुरस्काराची राशी 250 कोटी रुपये, 250 कोटी रुपयाचे केवळ पुरस्कार आम्ही या ठिकाणी देणार आहोत. म्हणजे केवढं महत्वाचं अभियान आहे हे लक्षात ठेवा. आणि म्हणून सर्व सरपंचांना या ठिकाणी मी आव्हान करतो, सर्व ग्रामस्थांना आव्हान करतो, लाडक्या बहिणींना, गावकरी, शेतकरी, शेतमजूर सर्वांना आव्हान करतो, आजपासनं स्पर्धा सुरू झालेली आहे. आता या स्पर्धेमध्ये कोणतं गाव बाजी मारणार याच्याकडे आमचं लक्ष आहे. आता प्रत्येकाने छत्रपती शिवरायांच्या मावळ्यासारखं मैदानामध्ये उतरून ही लढाई आम्हीच जिंकणार अशा त्वेषानं पुढे यावं अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो.